नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे संकल्प कोचिंग क्लासेस या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, दहावी गणित भाग एक या ठिकाणी आपण सुरू केलेलं होतं बा, कालच्या क्लासमध्ये पण घेतलं मित्रांनो. काल आपण घेतलं की बा दोन चलातील रेषीय समीकरणे, दोन चलातील रेषीय समीकरणे समजून घेतलं. दोन चलातील रेषीय समीकरण कशाला म्हणतो आपण, नंतर काय घेतलं होतं आपण किंवा एक पॉईंट एक सुरू केला होता, सराव संच एक पॉईंट एक सुरू केला होता, त्याच्यातलं एक गणित झालेलं आहे मित्रांनो आपला. तर आज आपल्याला दुसरा प्रश्न घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा आणि व्हिडिओ कुठं शेवटपर्यंत बघा मित्रांनो. ठीक आहे, चला तर या ठिकाणी पहा, आज आपल्याला घ्यायचंय दोन चलातील रेषीय समीकरण. ठीक आहे, सराव संच एक पॉईंट एक याच्यातला दुसरा प्रश्न. कितवा प्रश्न? दुसरा प्रश्न. ठीक आहे, आता दुसऱ्यामध्ये या ठिकाणी पाहू आपण. या ठिकाणी पहिला या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, दुसऱ्यामधला पहिला तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, नंतर ए अधिक पाच बी बरोबर बावीस, हे समीकरण दिलेले आहे, आपल्याला सोडवायचे. ए आणि बी या किमती काढणे वाटतं, काय काढणे? ए आणि बी च्या किमती काढायच्या. ए आणि बी हे समजा दोन लोक आहे वेगवेगळे, त्यांच्या किमती काढणे, त्याची किंमत किती आहे ते काढायचे. तर कसं काढायचं तर लक्ष द्या. समजा पहा, आता हे होणार आहे तीन ए, दिलेली समीकरण लिहून घेऊ आपण, तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, याला समीकरण एक. नंतर काय आहे, ए अधिक पाच बी बरोबर बावीस, हे झालं समीकरण दोन. ओके, मग असं काय करावं लागेल किंवा कोणत्या तरी एका या ठिकाणी एकाची एका चलाची किंमत निघणार आहे. तर ठीक आहे, एक ट्रिक समजून घ्या, मी काल पण सांगितलं ना, आज पण सांगतो आणि उद्या पण सांगेन. ठीक आहे, तर पहा आता या ठिकाणी जर समजा चल सारखं आहे, काय चल सारखं आहे आणि त्याचा सहगुणक पण सारखा आहे, आणि दोन्ही ठिकाणी जर समजा अधिक अधिक असेल तर अशा ठिकाणी वजाबाकी करायची. काय करायची? वजाबाकी. मित्रांनो, इथं पाच बी आहे, इथं बी पाच बी आहे आणि या दोघांचं चिन्ह काय आहे? अधिक आहे. म्हणजे इथं क्रिया काय याची करावं लागेल? वजाबाकीची. कशाची क्रिया करावं लागेल? वजाबाकीची. नंतर जर समजा कधी या ठिकाणी पहा चल आणि सहगुणक सारखा आहे आणि दोघांचं चिन्ह जर समजा वजाचं आहे, कशाचं आहे? वजाचं, तर या ठिकाणी तुम्हाला क्रिया करायची आहे वजाबाकीची. समजून घ्या, दोन्हीचं चिन्ह सहगुणक चल आणि सहगुणक सारखं आहे, सहगुणक आणि चल सारखं आहे, या ठिकाणी पहा चल, याला चल म्हणतात. चल माहिती ना काय, तर मी काल पण सांगितलं तुम्हाला या ठिकाणी. चल म्हणजेच काय मित्रांनो, आता समजा हे चार एक्स आहे ना, या एक्स ला चल म्हणायचं आणि याला सहगुणक म्हणायचं. ओके का? मी काय म्हणतो, चल आणि सहगुणक, याला सहगुणक म्हणायचं. चल आणि सहगुणक सारखा असेल आणि त्याचं चिन्ह जर वजाचं असेल, काय असेल दोन्हीचं चिन्ह वजा वजा असेल, तर त्या ठिकाणी क्रिया वजाबाकीची करायची. ठीक आहे ना? ठीक आहे. चला आता समोरचं पाहू. आता जर समजा एकाचं चिन्ह आहे अधिक, एकाचं आहे वजा, आणि चल आणि सहगुणक सारखा आहे, एकाचं चल आहे, ठीक आहे बेटा, चल आणि सहगुणक सारखा आहे, फक्त चिन्ह वेगवेगळे आहे, डिफरंट आहे, म्हणजेच काय एकाचं अधिक आहे एकाचं वजा आहे. तर बा याच्या अशा ठिकाणी काय करायचं, तर अशा ठिकाणी तुम्ही बेरीज करता. काय करता? बेरीज. क्लिअर झालं का? ठीक आहे. आणि दोन्हीचं चिन्ह जर अधिक असेल, दोन्हीचं चिन्ह जर अधिक असेल तर अशा ठिकाणी वजाबाकी करायची. काय करायची? वजाबाकी. तेच या समीकरणामध्ये पहा, इथे काय आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, नंतर काय ए अधिक पाच बी बरोबर बावीस. ओके, इथे काय आहे चल सारखं आहे, सहगुणक सारखं आहे, आणि चिन्ह पण काय इथं अधिक अधिक आहे, म्हणजे इथं क्रिया कशाची करावं लागेल आपल्याला? वजाबाकीची. गुड. चलो फिर काय या ठिकाणी मग समीकरण एक मधून आपण समीकरण दोन वजा करू. समीकरण एक मधून समीकरण दोन वजा करू. ओके, म्हणजे याची वजाबाकी करणे आपल्याला. वजाबाकी करायची म्हटलं तर पहा आता ठिकाणी तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, हे झालं समीकरण एक. नंतर काय ए अधिक पाच बी बरोबर बावीस, हे झालं समीकरण दोन. मग आता या ठिकाणी पहा याची वजाबाकी करणे आपल्याला. काय करणे मित्रांनो? वजाबाकी. वजाबाकी कोण करणे तुम्हाला सांगितलं मी, त्याचं रिझन काय तर. आता पहा सव्वीस मधून बावीस गेले किती राहिले? चार राहिले. किती राहिले? चार. वजा अधिक वजा वजा अधिक वजा, पाच बी पाच बी कॅन्सल. आणि आता बाय तीन ए मधून दोन एक ए गेला, तीन ए मधून एक ए गेला किती राहणार? दोन ए. तीन ए मधून जर समजा बेटा एक ए गेला तर किती राहिला? दोन ए. मग आता हा दोन कसा इथं गुणाकारात इकडे आल्यावर भागाकारात होणार. ओके, म्हणजेच या ठिकाणी येणार ए बरोबर चार भागीला दोन. इथे येणार आहे ए बरोबर बे एक बे, बे दोन्ही चार. क्लिअर झाला मित्रांनो? एक किंमत आणली बा आपण, ए ची किंमत आणली ना, ठीक आहे. मग आता ह्या ए नुसार बी ची किंमत आणायची. आता ए नुसार बी ची किंमत कशी आणायची, किंवा ए ची जी किंमत आलेली आहे ती एक तर समीकरण एक मध्ये ठेवू किंवा दोन मध्ये ठेवू, कोणत्या तरी एका समीकरणामध्ये ठेवायची. ठीक आहे, चला तर पाहू. आता या ठिकाणी पहा आपण काय करू, ए बरोबर दोन समीकरण एक मध्ये ठेवू, एक मध्ये ठेवू. मग आता पहा हे समीकरण ए सॉरी समीकरण एक आहे याच्यामध्ये ठेवणे. आता इथे काय आहे तीन ए, ए ची किंमत काय आहे मित्रांनो दोन आहे, म्हणजे तीन गुणिला दोन अधिक पाच बी बरोबर सव्वीस. ओके, मग इथे होणार आहे तीन दोन्ही सहा अधिक पाच बी बरोबर सव्वीस. कसं आलं कळालं? हे समीकरण मध्ये ए बरोबर दोन आहे ना, समीकरण एक मध्ये ठेवलं आपण, समीकरण एक हे आहे पहा तीन ए तीन गुणिला ए याची किंमत काय दोन अधिक पाच बी बरोबर सव्वीस, तीन दोन्ही सहा अधिक पाच बी बरोबर सव्वीस. ओके, मग आता हे सहा इथं अधिक मध्ये इकडे आल्यावर वजा मध्ये पाच बी बरोबर सव्वीस वजा सहा, पाच बी बरोबर सव्वीस मधून सहा गेले किती राहिले वीस राहिले, किती राहिले वीस. मग आता हे पाहिजे भैया हे पाच कसं आहे बरं इथं गुणाकारात इकडे आल्यावर काय होणार आहे भागाकारात, बरोबर का? म्हणजे या ठिकाणी काय येणार आहे बी बरोबर वीस भागीला पाच, मग बी बरोबर पाच एक पाच, पाच चौक वीस. कळालं का? या दोन दोन व्यक्तीच्या किमती आल्या, म्हणजेच काय या ठिकाणी आपण व्यक्ती म्हणतोय त्याला ए आणि बी हे समजा वेगवेगळ्या व्यक्ती त्याच्या किमती आपल्याला आणायच्या होत्या समजा, ठीक आहे, म्हणजे त्याला चल म्हणतो आपण, काय म्हणतो चल म्हणतो. ओके, मग आता या ठिकाणी पाहते दोन चल आहे, म्हणजे इथं काय आलं बेटा ते दोन चल कोणकोणते आहे दोन आणि चार, दोन आणि चार. ओके, मग इथं खाली रिझन काय लिहिणार आहे आपण किंवा दिलेल्या समीकरणाची उकल दोन व चार आहे, दोन व चार आहे. क्लिअर झालं मित्रांनो? ओके, चला समोरचं घेऊ आता. आता पहा इथं काय आहे, आता हे झालं समजा समीकरण एक, एक्स अधिक सात वाय बरोबर दहा, याला समीकरण एक, नंतर काय आहे तीन एक्स वजा दोन वाय बरोबर हे झालं समीकरण. आता पहा तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात, हे झालं समीकरण दोन. क्लिअर? आता या ठिकाणी पाहायचं इथं म्हणलं तर इथं नंबर सारखा दिसतोय का तुम्हाला कुठं? ओके, चल तर आहे सारखे पण नंबर सारखा दिसतो का? नाही दिसत. मग आपल्याला एका नंबर सारखा आणावा लागेल. आता एक तर या ठिकाणी दोन्ही ठिकाणी नंबर सारखा आणा किंवा इथं आणा. चला आपण काय करू, इथं नंबर सारखा आणू. नंबर सारखा आणल्यावर काय होणार आहे की बा आपण वजाबाकी केली तर ते कॅन्सल आउट होणार आहे, एकाची कोणत्या तरी चलाची किंमत निघणार. ओके, चला आपण काय करू, समीकरण एक आहे. आता इथं काय आहे तीन एक्स आहे ना, इथं बी समजा आपल्याला तीन एक्स आणली, इथं तीन एक्स आणण्यासाठी काय करावं लागेल समीकरण एकला, समीकरण एकला दोन्ही बाजूंनी तीन ने गुणावं लागेल. किती गुणावं लागेल तीन ने. चला तर पहा समीकरण एकला दोन्ही बाजूंनी तीनने गुणून, हे पाय तीनने गुणायचंय समीकरण एकला. हे पाय मग काय होणार आहे, हे पहा तीन गुणिला एक्स म्हणलं तर तीन एक्स काय होणार आहे, तीन गुणिला एक्स म्हणलं तर तीन एक्स अधिक तीन साता एकवीस बरोबर दाईन त्रिक तीस. हे समीकरण एक, समीकरण दोन, हे झालं समीकरण तीन. क्लिअर मित्रांनो, या ठिकाणी सॉरी इथे वाय येणार आहे, एकवीस वाय आणि बरोबर तीस. क्लिअर झालं. समीकरण एकला आपण या ठिकाणी तीन ने गुणलं, मग काय नवीन समीकरण बनलं, तीन एक्स अधिक एकवीस वाय बरोबर तीस. पहा बरं आता नंबर सारखा वाटतो का तुम्हाला? आता याचा विचार करू नका तुम्ही, समीकरण एकचा दोनचा आणि तीनचा विचार करा. वाटतंय का नंबर कुठेतरी सारखा वाटतोय ना, सुरुवातीला वाटतोय का, बरोबर का? मग आता आपण काय करू, मोठ्या समीकरणातून लहान समीकरण वजा करू. ठीक आहे, चला मग आता आपण काय करू मित्रांनो, वजाच कोण करणे, हे पहा हे बी अधिक आहे, हे बी अधिक आहे, चल सारखं आहे, सहगुणक सारखा आहे, मग काही अडचणच नाही ना. ओके का? ते राजी तर आपण काय याला मध्ये करायचं, मग जाऊ द्या, वजाबाकी करून टाका. ठीक आहे, आता काय करू, समीकरण तीन मधून समीकरण दोन वजा करू, वजाबाकी करायची इथं. पाय मग इथं काय होणार आहे, तीन एक्स अधिक एकवीस वाय बरोबर तीस. हे झालं समीकरण तीन. समीकरण दोन पहा मग आता काय झालं, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात, हे झालं समीकरण दोन. इथं करायची आपल्याला वजाबाकी. हे पहा तीस मधून सात गेले बेटा, तीस मधून सात गेले, किती राहिले या ठिकाणी, तेवीस राहिले. किती राहिले, तेवीस. वजा वजा अधिक, वजा वजा अधिक, अधिक अधिक अधिक, एकवीस वाय आणि दोन वाय किती होणार आहे, तेवीस वाय. ओके, आणि तीन एक्स मधून तीन एक्स गेला शून्य, हे कॅन्सल होणार आहे. समजला का त्याचा फायदा? ओके ना, ठीक आहे. इथं काय केलं मित्रांनो आपण, किंवा इथं नंबर सारखा नव्हता तर इथं नंबर सारखा आणला अगोदर. क्लिअर? ठीक आहे. चला आता हे तेवीस नाही का गुणाकारात इकडे आल्यावर भागाकारात होणार, वाय बरोबर तेवीस भागीला तेवीस, तेवीस एक तेवीस, वाय बरोबर एक, वाय बरोबर एक. ठीक आहे, वाय ची किंमत किती आली, एक आली. मग आता आपण काय करू, वाय बरोबर एक, समीकरण एक मध्ये ठेवू किंवा दोन मध्ये ठेवू किंवा तीन मध्ये ठेवू, कोणत्याही समीकरणामध्ये ठेवा, तिच्यानुसार एक्स ची किंमत निघणार आहे. ओके, समजा एक करण अर्जुन आहे, कोणते एक्स आणि वाय करण अर्जुन आहे. आता समजा अर्जुनला करण सापडणार आहे का, अर्जुन जाणार या ठिकाणी कोणाला पाहायला, कोणाला, करणला. ठीक आहे, तर पहा आता बघा, मग पहा आता हे म्हणतो, ठीक आहे, आता या ठिकाणी पहा मेरे कर, करण अर्जुन आएंगे, देखेंगे कैसे आएंगे तो. ठीक आहे, म्हणजेच काय मित्रांनो की बा वायची किंमत आहे, वायची किंमत ती काय करायची आपल्याला किंवा समीकरण एक मध्ये ठेवा किंवा दोन मध्ये ठेवा, दोन्ही दोन एकामध्ये ठेवा. ठीक आहे का, म्हणजे एक्स ची किंमत निघणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी पहा समीकरण एक मध्ये ठेवून घेऊ आपण, समीकरण एक मध्ये ठेवून इथे येणार आहे एक्स अधिक एक्स अधिक सात गुणिला वाय, वाय ची किंमत काय एक आहे आणि बरोबर काय इथं दहा, म्हणजेच काय येणार आहे पहा एक्स अधिक सात एक सात आणि बरोबर दहा, हे सात इथं अधिक मध्ये इकडे आल्यावर वजा मध्ये एक्स बरोबर दहा वजा सात, एक्स बरोबर दहा म्हणून सात गेले तीन. क्लिअर का? भेटले का करण अर्जुन एकमेकांना? यस. हे पहा या ठिकाणी पहा, यो करण यो अर्जुन, यो करण यो अर्जुन, ओके का, करण अर्जुन आ गया क्या करण अर्जुन? ठीक आहे, चला मित्रांनो, म्हणजे दिलेल्या समीकरणाची उकल आली बेटा तीन व एक, एक ची किंमत पहिली, ओके, एक ची किंमत पहिली, ठीक आहे, नंतर वाय ची किंमत, म्हणजे इथे रिझल्ट काय देणार आहे शेवटीला आपण दिलेल्या समीकरणाची उकल तीन व एक आहे, दिलेल्या समीकरणाची उकल तीन व एक आहे. मित्रांनो तुम्ही आणखीन पण या ठिकाणी व्हिडिओ बघत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. ओके ठीक आहे, चला समोर घेऊ आपण आता. ठीक आहे, पाहू आता या ठिकाणी आहे का सारखे पहा. समजा या ठिकाणी पहा दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ, हे झालं समीकरण एक. नंतर काय दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा, हे झालं समीकरण दोन. पाय रे इथं सारखं आहे का रे? नाही आहे ना. ये बाय इथं आहे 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 पाय, हे दोन एक्स आहे, इथे बी दोन एक्स आहे, हो आहे सारखे, म्हणजे याच्यात काही जास्त अवघड नाही. मग हे दोन्ही बी हे पाय, हे दोन एक्स आणि हे दोन एक्स, हे काय आहे अधिक अधिक मध्ये काय ना, ओके, हे दोन एक्स आणि हे दोन एक्स कसे आहे बेटा अधिक मध्ये दोन्ही बी, बरोबर. मग अधिक अधिक असेल तर मी तुम्हाला काय क्रिया करायला सांगितलेली, वजा बाकीची क्रिया करायला सांगितलेली, बरोबर. परंतु आपण काय करू, मोठ्या समीकरणातून लहान समीकरण वजा करायचे, ठीक आहे. मग आता पहा समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करू. समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करू. समीकरण दोन पहा काय येतं, दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा, हे झालं समीकरण दोन. नंतर समीकरण एक पाहायचं, दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ. मोठ्या समीकरणातून लहान समीकरण वजा करायचं. ओके, क्लिअर होते ना मित्रांनो? ओके, मग इथं वजाबाकी करायची आता. हे बाय तेरा मधून नऊ काढून घे, किती राहणार आहे? चार राहणार आहे. किती राहणार आहे? चार. वजा वजा अधिक, वजा वजा अधिक, अधिक अधिक अधिक, एक वाय आणि तीन वाय, किती वाय? चार वाय. आणि दोन एक्स मधून दोन एक्स गेला शून्य. ओके, मग आता या ठिकाणी पहा, हे चार इथं गुणाकारात इकडे आल्यावर भागाकारात होणार, चार भागीला चार म्हणजे वाय बरोबर चार रे एक चार. ओके, वाय ची किंमत किती आली? एक आली. ठीक आहे, मग आता आपण काय करू शकतो या ठिकाणी वाय नुसार या ठिकाणी एक्स ची किंमत काढू शकतो ना. ठीक आहे, कशी काढायची मग तुम्हाला माहिती आहे सर्वांना. वाय बरोबर एक समीकरण एक मध्ये ठेवू किंवा दोन मध्ये ठेवू. चला आता आपण समीकरण दोन मध्ये ठेवू. एक मध्ये तर पहिले दोन उदाहरणामध्ये ठेवून दाखवली मी तुम्हाला, आता दोन मध्ये ठेवू. ठीक आहे, चला समीकरण, ठीक आहे, सॉरी या ठिकाणी येणार आहे वाय बरोबर एक, समीकरण दोन मध्ये ठेवू, दोन मध्ये ठेवू. काय येणार या ठिकाणी पहा मग, हे दोन एक्स अधिक वाय, भाऊ वाय ची किंमत काय एक आहे, बरोबर काय इथं तेरा. ओके, मग आता वाय हा एक आहे ना अधिक मध्ये इकडे आल्यावर वजा मध्ये होणार, म्हणजे इथे येणार आहे दोन एक्स बरोबर तेरा वजा एक, इथे येणार दोन एक्स बरोबर तेरा मधून एक गेला बारा. ओके, आणि हा दोन कसा इथं गुणाकारात तिकडे आल्यावर भागाकारामध्ये एक्स बरोबर बारा भागीला दोन, एक्स बरोबर बे एक बे बे सखी बारा, एक्स बरोबर किती सहा, एक्स बरोबर किती बेटा सहा. म्हणजे दिलेल्या समीकरणाची उकल आहे ती काय आलेली बरं सहा आणि एक. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी याच्यानंतरच आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये घेऊ. ठीक आहे, तर धन्यवाद.